ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है। ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है। धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान है।
आंगन में आप पधारे, बोले मन का द्वार। हम पर रहे बरसता हर पल यूं ही आपका प्यार। हम पर रहे बरसता हर पल यूं ही आपका प्यार. आपका स्वागत करते हैं, आपका वंदन करते हैं.
दुसरी सूचना जी काय, पाय धुतल्यानंतर आई वडिलांचे स्वच्छ रुमाल तुमच्याकडे असेल तर ते पाय धुवायचे आहे.
करा. त्याचा संस्कार जो काय तर तो संस्कार हा अतिशय महत्वाचा आहे. ज्याचे आई वडील गेलेत ना, फार वाईट आहे, कोणी मागी नाही.
नमस्कार. आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. आमच्या या विद्यालयाच्या प्रांगणात आपल्या सर्वांचे पुनश्च आभार, धन्यवाद, पुन्हा पुन्हा एकदा सुस्वागतम करते. दुसाने एज्युकेशन सोसायटी संचलित लक्ष्मीमाता प्राथमिक विद्या मंदिर तसेच महात्मा ज्योतिबा फुले हायस्कूल आणि श्री हरिभाऊ शामराव भदाणे उच्च माध्यमिक कला व विज्ञान महाविद्यालय या सर्व शाखेतून, या विद्यालयातून आज हे विद्यार्थी या ठिकाणी शिकता आहेत आणि त्यांना शिक्षण देत असताना उत्तम संस्कारही आवश्यक आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम आमच्या दुसाने एज्युकेशन सोसायटी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय तात्यासाहेब, तसेच आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय आईसाहेब, उपाध्यक्ष आदरणीय आईसाहेब, संस्थेचे सचिव आदरणीय आबासाहेब, सर्व संचालक मंडळ यांच्या सर्वांच्या प्रेरणेने आम्ही आज हा मातृपितृ पूजन सोहळा या ठिकाणी हा उपक्रम राबवत आहोत. या सर्व या संपूर्ण पृथ्वी तलावरचे देव हे आपले आईवडील आहेत, हे एक देव आपल्याला सांगतो, मग आणखीन वेगळं काय असलं पाहिजे? त्याच्यामुळे ह्या गोष्टी मुलांना सांगणं गरजेचं आहे. आज तर ते तुमचा आदर करतील तर ते भविष्यात त्या गोष्टी शिकतील आणि हे अत्यंत.
नमस्कार सध्या विद्यार्थ्यांना, बालकांना, सर्वांना नमस्कार. आता आपल्या एकच लहानपासून आपल्या आई वडील मोठं काय काय नाही दाखवतात आपल्याला, मोर काय काय शिकवतात. कर्ज बाजार करून आपल्या आई वडील मुलाला कुठं न कुठं शाळेत पाठवतात. तर मी एवढी विनंती करतो, बालकांना खरंच शाळेत शिकवा आणि खरंच मोर त्यांच्या मार्गदर्शन आपल्याला लावायला त्याच्या उपस्थित करावा लागेल. कारण की आता जर शाळेत नाही शिकलं तर मोर काहीच उपयोग नाही शाळेत शिकायचं. तर मी एवढी नमन विनंती करतो सर्वांना, तर आपल्या मुलाबाळांना शाळेत खरंच शिकवा. आणि आणि आमच्या आदिवासी तरुणांना सांगतो मी की आपलं जे मुलं बाळ आहेत त्यांना खरंच शाळेत शिकवा आणि मोरलं मार्गदर्शन त्यांना खरंच दाखवा त्यांनी. ते नम्र विनंती करतो मी सर्वांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अगदी छान बोलले. शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. शिक्षण घेतलं तरच माणूस मोठा होतो, सुशिक्षित होतो, एक सुधा सुजाण अशा प्रकारचा नागरिक होतो. आणि म्हणून तात्यासाहेब नेहमी नेहमी म्हणतात, माझा शेतकऱ्याचा आणि माझ्या मजुराचा, माझ्या आदिवासी बांधवाचा मुलगा शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, कलेक्टर झाला पाहिजे. कलेक्टर नाही तर किमान तहसीलदार तरी झाला पाहिजे. ही अपेक्षा जी काय आहे तर ती त्यांनी यावेळी आमच्यासमोर सुद्धा व्यक्त केलेली आहे. यानंतर अजून काही बांधवांना
आपले वडील शेतात काम करता, उन्हात तानात राबता, आपल्याला सावलीत ठेवता, त्यांचे उपकार कसे फेडावं? आपण मोठे झाल्यावर आपल्याला नोकरी लागते. आपण आपले आई वडील विसरून आपल्या पतीसोबत, आपल्या परिवारासोबत आपण नोकरी करतो, पण आपले आई वडिलांचे उपकार भुलून जातो. हे आई वडिलांचे उपकार कधी माणसाने बोलायचे नाही. आपले परिवार पण सोबत ठेवा आणि आपले आई वडील पण सोबत ठेवा आणि आपल्या शिक्षकांना पण गुरु माना. पौर्णिमाला कधी शिक्षकांचा नमस्कार करायचा विसरायचा नाही, ही माझी नम्र विनंती. दोन शब्द माझे संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.
हॅलो, या वर्गात माझ्या पाचवी मुली शिकले आहे, पण सगळ्या सरांवर मी खूप भारी भरते आहे, कारण की माझ्या मुलींवर सगळं ध्यान देते आहे. माझा मुलगा बी आहे संजय श्याम संजय बच्छाव डोंगराळे, या मुलावर सुद्धा त्यांचं लक्ष आहे. त्यांचा मी खूप खूप आभार आहे, कारण की मी सरांवर खूप खूप आभार आहे, कारण की सरांनी माझ्या मुलीवर सगळ्यांवर लक्ष दिलेलं आहे. माझ्या पाच मुली एक मुलगा आहे, पण त्यांनी खूप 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 त्यांच्यावर ध्यान ध्यान दिलं, त्याच्यामुळे त्यांच्यावर खूप भारी भरते. हॅलो.
स्वागत करतोय आणि सरांनी जो हा कार्यक्रम राबवला त्यांचं पण मनापासून स्वागत करतो मी. आणि मुलांना सर्व विद्यार्थी पहिलीचे, दहावीचे, नववीचे जे बी मुला विद्यार्थी असतील त्यांना एकच सांगायची कळकळून विनंती करतो, आई वडील स्वतःच्या अंगावर फाटले तुटके कपडे घालू शकतात, पण मुलांना कधी पण कुठलं हो कमी पडू देत नाही हो. म्हणून आई वडिलांची जी इच्छा असेल, त्यांचं जे काही मनोबल असेल ते तुटू देऊ नका. मी याच्याबद्दल तुमच्याकडनं कळकळीने विनंती करतो. हो. माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
रमेश चल.
तर मी आई वडिलांना मुकत आहे, खूप दुःख वाटत आहे. जोपर्यंत आपल्या आई वडीलही त्यांची किंमत बाळगा विद्यार्थी मित्रांनो, कारण भवितव्यामध्ये आपल्याला आई वडील नसले तर आपल्याला खरंच खूप दुःख वाटतंय. आणि या शाळेमध्ये मला जे संस्कार मिळतात, सर्व माझे जे वरिष्ठ आहेत ते माझ्या आई वडिलासारखे आहेत. मी खूप बघतो, दिवाळी आली मला वाटतंय कधी गावाकडे जावं आणि माझ्या आई वडिलांचं दर्शन घ्यावं, कारण त्यांच्यामुळेच मी इथे आज आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पण आई वडिलांना आपण प्रेमाने वागवा. आपल्याला आपल्या आई वडिलांना कधी वाईट बोलू नका.